नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत नेताजी सुभाषचंद्र बोस यांच्याविषयी अतिशय सोपे आणि सुंदर अप्रतिम मराठी भाषण. सन्माननीय व्यासपीठ, आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे, वंदनीय गुरुजन वर्ग आणि येथे जमलेल्या माझ्या मित्र आणि मैत्रिणींनो, सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव समर्थ पाटील आहे. आज मी सुभाषचंद्र बोस यांच्या जयंतीनिमित्त त्यांच्याविषयी थोडक्यात माहिती सांगणार आहे, तर ती तुम्ही शांततेने ऐकून घ्यावी ही माझी सर्वांना नम्र विनंती. नेताजी सुभाषचंद्र बोस हे एक अत्यंत थोर स्वातंत्र्य सेनानी होते. त्यांच्यामध्ये असलेल्या अतुलनीय नेतृत्व क्षमतेमुळे ते नेताजी म्हणून ओळखले जाऊ लागले. त्यांच्या वडिलांचे नाव जानकीनाथ तर आईचे नाव प्रभावती असे होते. ते एक बुद्धिमान विद्यार्थी होते. 1918 साली ते पदवी परीक्षा पास झाले. त्यांनी "तुम मुझे खून दो, मैं तुम्हें आझादी दूंगा" असे आवाहन त्यांनी देशातील जनतेस केले. त्यांच्या कार्याने प्रेरित होऊन अनेक युवक इंग्रजांविरुद्ध लढ्यात सामील झाले. त्यांनी देशाला जय हिंद चा प्रेरणादायी नारा दिला. 18 ऑगस्ट 1945 रोजी नेताजींच्या विमानास अपघात झाला. देशासाठी प्राणाची बाजी लावणाऱ्या या महान सुपुत्रास माझे कोटी कोटी प्रणाम. जय हिंद, जय भारत. धन्यवाद.